महाराष्ट्राच देशवासियांना गणपती बाप्पाच्या आणि गणेशाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देत आपल्या न्यायासाठी मुंबईला सगळ्याला शांतते जायचं आपण मी समोर लगेच आता आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे थांबायच नाही आपल्यासाठी आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा त्यामुळं आपण आझाद मैदानावरती आमरण उपोषण हे कायद्याच्या नियमात हे लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर सोबत होणार आता सगळ्यांनी <स्थाथ> समाजाची मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला जाईल आपल्याला खुर्शी वागणूक दिली जाईल शांत डकेल राहायचं आता आरपारची शेवटची लढाई खेळायची त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो जो कोण संयमानं राहील ज्याच्यामध्ये डाव टाकायचा दमे त्याच्यात संयम पण आहे ज्याच्यात आक्रमकता पण आहे त्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचार पण आहे तो माणूस शंभर टक्के यशस्वी होतो म्हणून सगळ्या डावांचा उपयोग हो करा घाई गडबड करून जितके दिवस लागतील तितके पण संयम घेऊन घ्यायचा नाही अशी लढाई मराठी सगळ्यांनी लक्षात ठेवा दिसत नसला आवाज येत नसला तर, आएका। आशी धारी जी, तर शांत सत्ता ऐका अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नस इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा देवदेवतांच्या नावाखाली आपल्याला विनाकारण आपली आढळून केली जाते विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो आम्ही हिंदू असून आमच्या सणावरात आम्हाला रोखलं जात गणेश उत्सव सण आमचा पिजाणा पार आणि गणपती बाप्पाची महादेवाची सगळ्या देवांच्या पूजा करतो आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देण घेणंच नाही धर्माचं देण घेणं नाही फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्माचा चालवणाऱ्या पोरांना लोकांना अनोगणार आमचा आम्ही पिढ्यांना पार परंपरेना सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूंची चाळवणूक का या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांना सुद्धा देणं गरजेचं आहे यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना इथं का हाही आमचा आता प्रश्न आहे राज्यात असेल तर सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची सरकारला सणावाराच्या दिवशी आमचे हिंदूंचे सण आमच्या सणवाराच्या दिवशी मोदी साहेब आणि शाह साहेब तुमच्या मधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असताना असतानाही हिंदूला त्रास जातो याच्यासाठी कासवल का तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला ताडवलं मग हिंदू विरोधी नेमके कोण आम्ही काय तिथं दगडी करायला आलो का आम्ही काय देणार करायला आलो का मग आम्हाला हिंदूला आढवल्याचा हट्ट का तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आम्ही शांतते येतोय आमचा गणेश उत्सव आहे आमचा आहे आम्हाला कळतं आमच्या सणावारात धर्माच्या सणावारात अडचणी नाही आल्या पाहिजे अडथळे नाही झाले पाहिजे आम्हाला कळतं आमच्या सणावाराला गणेश उत्सवाला गालबोट लागत असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही कधी मेलोत तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही मग इतकं शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करतात तरी जाणून बुजून अडवलं जातो याच्यापेक्षा काय सांगता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची जी सरकार विशेष करून देवेंद्र फडणवीस त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं जात आहे कारण त्यांना सांगून चार महिने झाले त्यांना फोन करून सांगितलं त्याला आता दोन महिने झाले मग तो मला त्यावेळेस कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं त्यांच्या अडुंगी घोर गरीब मराठीवर अन्याय करायचा ते कदा आम्ही सहन करणार नाही आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अडचण असल्याचं कारण नाही मान्य न्यायालयाने कुठेही तसा नकार दिलेला नाही त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी हे दोन चार दिवसा अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस तास सत्तावीस ऑगस्ट काहीतरी सत्तावीस ऑगस्ट या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि आग त्या कायद्यानंतर जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेली रितसर त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या अमर उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पाळणा करणार हे त्याच्यामुळे त्याला कुठंच अडवता येत नाही मग त्यांनी अचानक एक कायदा आणला दोन हजार पंचवीस चा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही आमच्या वकिला ला माहित नाही तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस आम्हाला निघायच्या कामा असत की अमुक अमुक याचिका दाखल केली याचिका कालच की निकाल कालच आला आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगीत देवेंद्र फोडचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला असं कसले महा काय घेऊन त्यांचा सरकारी वकील असं कसं होऊ शकत इतके दहशतवादासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकार कारण ही खरंच लोकशाही नाही राहिली आता हे लय लांब चाललं आता आणि इंग्रजांनी रोखल ना इंग्रजाच्या काळात उशो रोखले नाही देवेंद्र भरून काळात रोखले जाते काय उडले आणि तुम्हाला म्हणता आम्हाला बोलता तुम्ही सुका करता तस ती रात्री कायदा माही झाल्यानंतर कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल आम्हाला मलकावानी गायचं आज रात्री काय करायचं म्हणजे डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडून डाव साधला अचानक यायचे का लोक त्याचे समोर म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल लागून घेतो न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढा आधार आम्हाला आहे न्याय देवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे आमचे पण वकील न्याय मंदिरा समोर न्याय देवच्या समोर सुद्धा गेल्या वेळेस न्यायदेवताने आम्हाला न्याय दिला हे सत्य त्याच्यामुळे हा नाही गो केल्याने त्याला माहितच नाही काय झालं आपण हे परवानगी होती म्हणजे आपण इतकं अर्ज द्यायची तर त्यांनी <laughs> जे नवीन हो कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं ते तो ऑफिस सुद्धा सापडा हो त्या नवीन कायद्याचं जे काय अस डिपार्टमेंटच पुढे जवळपास रात्री बारा येऊ होते सापडायला एवढा मोठा कायदा बनलेला त्याच काहीतरी सांगायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा केला कोणाला तो कराम ला करतो का याकनातला करतो का करतो कुणाला त्याला काही काहीच नाही <laughs> खोट नाही मग ते रात्री एक दोन वाजता सापडलं <laughs> ही सत्य परिस्थिती <परें> कारण <laughs> माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिचा अर्ज का आणि परवानगी द्यायची का नाही लक्षात लक्ष मराठी परवानगी द्यायची नाही सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस कुणा तिला सांगलं आता कळ देंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी ना करली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं यांच्या आरक्षण द्यायचं जेव्हा होणार की देवाच्या दे अडकेला पाहिजे आहे का नाही आता दुधा दुध पाणी सगळं होणार आहे क्लिअर कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगी मग आता त्या दोन हजार पंचवीस नवीन काय आहे काल आला आहे काम येईल मग आयला म्हणजे घोडे लावले त्यात आमची खेड्याची गरिबाची भाषा आहे आता काय करणार त्याला बरं कायदा तर सगळ्यांनी माहितीये का आपली सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली आपली सगळ्या सवयीच्या आधी सूचना काढली तेव्हा खडकती मागित हरकती माहिती आहे तू काय दाखवलेले हरकती भेटलेली माहिती का नाही तर काय काय तू केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात त्याला म्हणलं तर हरकती नाही इतके आचारक मग काय तुमच्या विचार पदाधिकारी पदाधिकारी हरकत घातल्या चाराची चारा बघा ही लई शोकांची काय राज्याची पण बाप्पा आपल्याला आशीर्वाद दे छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद सगळ्या संत मंतांचा आशीर्वाद संप्रदायाचा आशीर्वाद सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत धनधरबाचे मनाचे पोट्टी आले तिकडच्या कडीला आपल्यासाठी पाठबळ या मुस्लिम आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब भविष्य आपल्या सोबत आहेत जण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू हे बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलाला आपल्या आत्महत्या केली हे करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो किती पोरा मारायचे आणखी नुसती परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आढवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा नि एक एक अठ्ठावन्न लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही जी आर काढित नाहीत म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयानक लातूर मधी आत्महत्येचा प्रयत्न केलाय तुम्ही संयम मराठ्याचा ढव घेऊ नका घेऊन फोटे तुम्हाला आणखी वेळ गेलेला नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबई आलो मला मारू टाकायची तो बाया घालो मी बया घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा आठायला तयार नाही प्रवेश साहेब <स्चाँगी> आता हे बलिदान तुमच्यामुळे गेले त्याचा सगळ्या पाप तुमच्या बघावर देवी फोन साहेब घ्यायला ठेवतो आमच्या शेवट आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडवुट्या पोराणामुळे झालेल्या मराठ्याच्या पोराणामध्ये हात जोडून विनंती आहे मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ अर्थाला त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आला नाही पाहिजे एखादी सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेव्हा लक्षात ठेवा मुंबईकडं करणार आहे फक्त बघा तुम्ही कस कस चालवाय द्याव आत्महत्या करू नका शांततेच आंदोलन कोणीच रोखू शकत नाही त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे मस्त नाही आहे आज उद्या परवा मला वाट आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे जीवा त्यामुळं आज उद्या परवा येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो या दगड फेक जातो फक्त करायचं एवढं सांभाळा तुम्ही तुम्ही शांत देत आहे त्या ठिकाणी बसा गणेशजींना काय आता काय दिसतो ना शेवटचे निर्यक टप्प्या आंदोलन फक्त पुढे जाक करू नका आणि शेवटच सांगणार मायबाप सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठी गरीब कामगार मजूर नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकर साठी लढायला चालू आहे जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना हात घेऊ नका माझ्या लेखासाठी माझा जीव गेला बलिदान मी गेलं मी हटणार नाही एक पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचं बेसावध पुणे राहायचं नाही इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकडे न्यूज शेतात असला तरी मुंबईकडे काम ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनटा मिनटाला म्हणतो मी घंट्याला नाही मिनिटा मिनिटाला मुंबईकडन आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाधानी गावातल्या राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माझे खासदार माझे आमदार माजी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीचा पाठीमाग उभारून जातीचं रक्षण करायची आता जात तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आली अशी संधी कोणाने या संधी जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याचा पाठीशी उभा नाही राहिला मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हा शब्द मी तुम्हाला हात जोडून सांगतो शेवटी काही झालं तुम्ही कोणत्याही पक्षात असला विरोधात असू किंवा सत्तेत असू तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा ती शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शन घ्या समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी राजकारणी मराठी प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मत असेल तर ती वेळ नाही खूप आर्थिक आर्थिकतेचा सामना आहे खूप आता आर्थिकतेचा सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेखनाच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवणं गर आता गरजेचं आहे कारण समाजावर संकट घोंगवतोय जाणून बुजून आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे ही तुम्हाला माझी आंतरवादीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हा जो विनंती हे समाज या योग्य वेळीला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली हा राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेद मतभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला होता योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्यांना साथ द्यायची तीच माझी विनंती आहे ती तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आहे आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट वेडवाकडे वागायचं नाही गा शांततेत गाड्या आणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आंदोलन उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईल आपल्याही वकील न्यायालयात जाणार आहे त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही पुढचं पुढं बघू पण चालताना गाड्यांची रेस लावायची नाही याचा पुढे पावायच्या नाही मागं राहिला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराच झालेलं नाही हे सगळ्यांनी ठेवा आणि तसेच गाड्या आणायचं शक्यतो मोटरसायकल दम्मा आणा नसता मोटरसायकल वाल्यांनी मुंबईला येऊ नका पडले पाऊस ये खूप त्रास होईल आपल्या पोरांनी मोठ्या गाड्या आल्या त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातून ला, झोपायला लागले त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एक एकदा का सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी म्हणून काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक स्वयंसेवक कितीच पुरणार तुम्ही बघा आता आणखी उद्या परवापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही आणखी दोन दिवसांनी बघा तस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दममाने चाला गाड्या धडकू देऊ नका करा आणि ड्रायव्हरनं पुढेच बघा ड्रायव्हर इकडे तिकडे बघलू तर दुसऱ्या गाडीला मागून ठोकलाच त्याच्यामुळेच बेसावध गाड्या आणू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागत तिथं गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपी गाडी कुठे आणायची नाही गृषी झाला एक दिवस ना मुंबई कुठं चालली नाही मला कुठं जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांतते सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघायचंय धन्यवाद एक मिनट शांत बसा अरे एक मिनट शांत बसा शांत हाजा चोष आठी काही वह आजाद मैदान वी पुलिस पोलीस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळते की परवानगी देणार आहे अतिशय शक्ती मान्य करू स्वागत आहे परवानगी देतात अटी शक्ती होती आणि अटी शक्तीचा मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार ही आमचा शब्द आहे आणि परवानगी जे देतात पहिल्या जनता या सात कोटी मराठी जवतीनं ते त्यांचं मनापासून कौतुक विभक् परवानगी वाचल्यावर कोणा निर्णय घेईल कारण आता मला अशी माहिती मिळाली आता खरी का कोणती माहित नाही कोण पुढे शिवनेरी का कुठेतरी त्यांचे शिष्टमंडळ यायला लागले शिवनेरीला का तिथं येऊन तो यांना सांगतो चर्चा होत असत्या चालू असत आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही कोणत्या आला आणि आमदार आला तरी ना आपल्याला त्यांच्या सन्मान करायचे असती त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही आता नाही सांगितलं शांत कोर्टाने तो, तो, को। तो, तो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात तुम्ही आज कोर्टात जाणार आहात का आणि गेला तर तुमचा काय आहे फायदा नाही न्यायालयावरती कधी बोलत नाही आम्ही सन्मान करतो

dikenal Angkat salah apa orang yang masih tahu itu yang kita Jawa telah menteri para orang yang sudah berbuka Jawa telah menteri para orang yang sudah berbuka Jawa telah menteri para orang मराठा आणि कुंडी एक अठ्ठावन्न लाख रुंदीचा आधारे मराठा आणि कुंबी एका हैदराबाद गॅजेट हेअर तात्काळ लागू करून लगेच अंमलबाजवली सातारा संस्थान आणि बॉम्बे गवर्नमेंटच्या गॅजेटी हे लागू करून तात्काळ अंमलबाजवली सगळ्या सोयीची अधिसूचना काढून आता दीड वर्ष झालं सगळ्या सोयीच्या अधिसूचनेची अंमलबजावणीच करायची सर सकट सगळ्या केसेस माझ्या घेऊन मिळले होते त्या सगळ्या माझ्या घ्यायच्या बलिदान केलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याची आर्थिक मदत दिली आहे ती तातडीनं द्यायची लगेच ते परवा देतो चारवा देतो ना भेटचा ते नाही अशा नऊ दहा आठ दहा आठ ते नऊ मार्गाने आम्ही त्यांच्याकडे दिले आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून आले कुठे प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोटीस द्या जात नाही ते तातडीने सगळं मार्गे काढलं पाहिजे व्हॅलिडिटी पाहिजे आणि प्रमाणपत्र नाही अशा मागण्या सांगितल्या असं म्हणाले आमची चर्चा करण्याची तयारी आहे तुमची तयारी आहे का तुम्ही त्या नाव सांगून राहिला ते आहे ते काय पण सांगत जायचं आपलं कारण आपला जय मता काही

काही बोलायचं नाही सामान्य वाटून लावायचं काम करायचं मला सांगा की कुणाचा निरोप आला कुणाचा निरोप आला होता राजेश 私たちは。